Hi guys, welcome back a new vlog. आणि आज आम्ही सग- सगळे जेवायला बाहेर चाललोय. तर कुठे जेवायला आलोय तुम्हाला दोन मिनिटात कळेलच, कारण ऑन the way आम्ही आता पोहोचतोच आहे.
कळेल.
ऑन the way नाही, आम्ही पोहोचलोच आहे ॲक्च्युली. तर काय म्हणते आई, भूक लागली का? नाही बाई, दोन अडीच झाले आणि आम्ही उशिरा निघालो.
मला पण नाही लागत.
तर चला आता पोहोचलोय, तुम्हाला दाखवते कुठे आलो. तर आता गाडी पार्क केली आहे आणि आज आम्हाला भाऊ पार्टी देणार आहे सगळ्यांना. म्हटलं चला जेवायला,
ती गाडी कुठे आहे?
तर बघू ना. चल चक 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 ऊन लागतंय, टक टक टक.
तिकडं पण
र र र र.
अगं माझी टोपी राहिली की माझी टोपी राहिली.
नाहीये गाडी, नाही गाडी नाही. चला म्हणलं चांगलं मस्त गाडीत बसून गेलो असतो. आता काय होईल सोन्या, बॉईल होईल की नाही? नाही बॉईल नाही होणार, पण होईल अंड बॉईल पण होईल, फ्राय पण होईल.
वाईट होईल होईल. हा
एवढं कडक आणि असलं डेंजर ऊन आहे. तर गाईज आता आम्ही आलोय जगदंबाला जेवायला.
उद्या गाडी आहे
मग म्हणला चल. आणि ॲक्च्युली आमच्या घरी काढलंय टाकीचं काम करायचंय, ते कामगार लोक काम करतायत. हे मला म्हटले तोपर्यंत जाऊन दे, तू दोन एक तासामध्ये ये.
ए इथं जेवायचं का? इथं जेवायचं, घसरगुंडी वगैरे करू.
नाही तर आता जातो. आई कुठे गेली?
आई
अण्णा हाय करा,
आई
हाय करा, हाय.
आई जायचं.
चला. तर गाईज वेटिंग वर आहे आणि आता एवढी गर्दी आहे.
झाडावर चढू.
गाईज आता आपण जातोय वरती फर्स्ट फ्लोअरला. माझ्या मागं गर्दी बघा केवढी आहे. अण्णा कुठे राहिले? चल आले आले आले.
ए नाही आले.
चला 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 जाऊया फर्स्ट फ्लोअरला. या मॅडमचा दुखा लागला पाय. अगं कोरड्या भातासोबत खा म्हणती. <laughs> आईला सूप नाही आवडत, ती म्हणती आईला कोरड्या भाताबरोबर पिती का सूप? <laughs>
मग कोरडा भात असलं, कोरडा भात खाते का? मग काय खाते काय?
ती मटण खाणार आहे, मटण. कळलं का? मटण खाणार आहे.
कधीपासून चिकन खायला लागले आई.
बोल का पोपट गा बस, चल पी सूप. तर गाईज आधी सूप आले आणि आता आम्ही सगळे सूप पिणार.
मला कोरडा भात.
गरम आहे का अण्णा? चांगला आहे का सूप? कशी आहे पार्टी? हा
आई करतो असं हे करून दे ना.
काय करून देऊ आता? तर काहीच फायनली आपलं आलंय जेवण, सगळे जेवतायत.
आई, जगदंबाचे एक गाणं बनवाय.
गरम आहे मस्त. आता आम्ही सगळे आळणी भात घेतलाय. आई कसं झालं जेवण? जेवण कसं झालं? अण्णा झालं का? अण्णा
Thank you.
जेवण झालं का? झालं का तुझं भाऊ? अय झालं का जेवण?
हा, झालं झालं.
हा झालं झालं. तर चला आमचं मस्त जेवण झालंय, सगळ्यांनी मस्त जेवलोय आता आम्ही. मस्त जेवण झालंय सगळ्यांचं. मी आज भाकर घेतली पण मला एवढी एक भाकर गेलीच नाही
हे घे तुझी बॅग,
पाण्याची.
आज पहिल्या. चल ना हँड वॉश करू, चल चला.
तिकडे हात धुया.
काय ऐ तक लपलाय माग
नाही का?
कुठली गाडी ही आहे गाडी?
मामाजी. नाही ग गाडी तिकडे लपला होता तो.
काय म्हणते मध्ये?
ती म्हणतीये की सगळ्यांनी लाईन मध्ये चला, लाईन मध्ये गेली मामा बरोबर पळत. आम्ही निघालो परत. दर घे चावी.
ही बडीशेपची चव वेगळीच लागते ना?
हो चव वेगळी लागते म्हणजे त्याच्यात हे असतात साखर असते, खडी साखर. चला बडशोपची चव जरा वेगळीच लागली म्हणती.
हो का?
हो चला चला मॅडम, चला मॅडम.
हा, घे घे इथले अर्धे.
आईनी अंजीर घेतलंय तिथून.
बंटीला अर्धे, तुला थोडे.
ए नाही ग आई खात नाही कोण नाही.
ए खाते ना, तुला नाही आवडत अंजीर?
नाही, मी नाही खात.
हा
आईने घेतले अंजीर
नाही म्हणतात चांगले असतं अंजीर खाल्लेले ना.
गावरान. हा बच्चूला दे, बच्चूला.
बच्चूला मला नाही आवडत आहे.
आता किती झाले? तीन थर्टी फोर झालेत. आम्ही डन झालं जेवण, आता आम्ही घरी
आ, असं वा
नाही, आपण लवकर मग लवकर झालं ना ग.
चाललो. लवकर जेवण.
असं वाटतं उघडत झोपाव, किती गरम होत.
<laughs>
उघडत झोप.
थांब आता गार होईल.
वरचं लोणचं हा ते कसलं मस्त.
मोबाईल पडत.
गपना.
अगं पण
गाईज, माझ्या मागच्या साईडला बघा तुम्ही, सिंहगड आहे. इथून एंट्री. तर आपण कोंढणपूरच्या साईडने आलो ना, सो आता इथं जरा थांबतो, जरा फोटोशूट करतो. हा, ओ अण्णा कुठे जाऊ नका.
ए, थांब ना मम्मा. अगं
पोरांना भीतीच वाटत नाही, एवढ्या कडकडाने चाललेत. हे बघा, आता इकडे थोडासा ताक वगैरे घेणार. म्हणजे आम्हाला तर नकोय, मेन माझं तर टमी फुल झालाय बाबा. जेवलोय आणि फक्त काय गाडीत बसलो. हम्म मागच्या साईडचा सीन बघा कसला मस्त वाटतंय. हा
मग परत पाय दुखायला लागला.
लागला का पाय? ए पुढे जाऊ नको, या पोरीला सांभाळायला लागते. जा मामापाशी जाऊन बस, चल. हा मस्त इथे छान असं बसायला आहे, बसू शकता. इकडून वरती डायरेक्ट सिंहगडला जायला आपल्याला गाडी वगैरे आहे. हम्म नुसता पाय दुखतोय, पाय दुखतोय, पाय दुखतोय.
ताक पाहिजे ना मी तुला? ताक पाहिजे नाही तर ताक प्यायचं का?
नाही नाही बाबा.
ताक पिती का? नाही. हा चोळती.
दुखणारच नाही आता, छान झाला.
आता थांबा. हो.
हम्म आता गेलं, जादू केली
दुखतोय का आता?
ए, दुखायला लागला उगाच.
मामाने.
नाही आता उलट कटकन वाजला ना, बरोबर जागेवर बस.
आता बघा, आता बघ, हे बघ, आता बघ, दुखतोय का आता?
बघ आता नाही.
अगं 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 अगं, लय दुखायला लागला.
<laughs> खोटारडे, चल लय खोट बोलती.
काय बाबा.
अरे जेव. खडक बसला. तर गाईस तिथं हेला आहे बर का. नाही कळलं वाटतं तिला. हा ते बघा, इथून इथं गाडी पार्क केली आणि लगेच कळलं तिला की आम्ही आलोय. तिथं भुंकायला लागली. हॅलो आलो आलो, थांब, खाली येशील. बापरे, लय डेंजर झाली हा आई ती. लॉक केली. ते बघ, ते बघ, ते खिडकीत, ते बघ, तिचं खिडकीत चाललंय ते बघ.
ए, नको येऊ.
डेंजर. आलो आलो, थांब हा. हेलो, आले, थांब. चल चल ये. घरी आलो आत्ताच जस्ट. मस्त जेवलो, फिरलो जरा. आई, बरं वाटलं ना जरा? गाडी पार्क केली. दादाची इकडं गाडी आहे.
आता हळूहळू लांब
<laughs> त्रास होतो प- जरा असं खूप दिवसांनी मटण खाल्लं ना की त्रास होतो, पण जगदंबाचं खाल्लं तर अं, मनच भरतान.
होतं ना.
चला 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 चला. हेलू
अगं, आलेच नाही ते.
अरे.
आली आली आली. हेलू, कुठे गेलते? हा हा, कुठे गेलते तुम्ही अण्णा तिला सोडून?
तिला सोडून गेलते. ये ये बाबू.
हं? रुसली. अगो बाई. हा हा हा, आईला म्हण. कुठे गेलती आई? अगो बाई, ते अण्णांना
ये ये बाबू इथे बाबू.
तू कुठे केली रे तिने?
विचारा.
काय ग?
हा, कुठे गेलते मला सोडून? हा,
तू चला.
ए अक्का नव्हे.
ए, मला दे, मला दे, मला दे.
बोल.
ए हा.
ए गोरा, मला
हिला मी गोरा नाहीच आहे, ब्लॅक टी.
दे ना मला.
ए, गोरा नाही केला बाबू.
चहा पितो आणि मग पुन्हा घरी निघणार.
अरे कुठे म्हणलं?
गोरा करायची ना ती.
कुठे आणलाय?
अ, ही उचल कापड.
किसको पसंद ही नती छे गोरा.
पसारा पसारा काय चाललंय?
तर आता मस्त चहा वगैरे पिला, फ्रेश झालो आणि मग आता घरी निघणार. या मॅडम, चहा बिस्किट खा. कुठलं आणलं बिस्किट? बोरबॉन.
ये इथे, चल माझ्याकडे बाबू, ये माझ्याकडे.
बोरबॉन बिस्किट आणलंय. आता आम्ही चाललो घरी. तर गाईज, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. तर गाईज, आम्ही तर खूप मज्जा केली आज,
आणि असं थकून आलो.
दमलो होता मी. तर आता वाजले सात आणि तुम्हाला ट्रॅफिक दाखवते एक मिनिट. आता भाऊ येतो सोडवायला आणि आम्ही आता जातोय घरी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.